नमस्कार मंडळी, जय शिवराय. आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये आपलं सहर्ष स्वागत आहे. तर मी आज भाईंदरला समीर दादाचं लग्न आहे, तर मी तिकडे जात आहे. तर कोकणी मुला मुलींचं मुंबईमधील लग्न कसं असतं तर ते या तुम्हाला व्हिडिओच्या मार्फत पाहायला मिळेल. चला तर जाऊयात, तुम्हाला दाखवतो. बघा, कोकणामध्ये अशी पद्धत असते की मुलगा जेव्हा नवरा येतो मुलीच्या तिकडे, तर त्यावेळी मुलीचे आई वडील त्याचे पाय धुतात. तर इकडे मुंबईला सुद्धा तीच पद्धत तुम्हाला या विवाह सोहळ्यामध्ये पाहायला मिळते. बघा
थोडं क्रॉस व्हा काकी, थोडं क्रॉस होऊन लावा. काकी थोडं क्रॉस व्हा, असे क्रॉस व्हा आणि थोडस ओवाळा. पुढे या जरा, ओवाळा जरा, ओवाळा, पुढे या जरा. या इकडे या.
या इकडे तुम्ही.
थोडे क्रॉस होऊन लावा काकी, चेहरे दिसत नाही कोणाचे. क्रॉस होऊन लावा ना थोडं, म्हणजे व्यवस्थित येईल.
आरती करा त्यांना, आरती करा, आरती करा.
टोपी घाल, टोपी घाल, व्यवस्थित टोपी घाल.
बघा, कान पिवळणे आहे. नवरीचा भाऊ नवऱ्याचे कान पिवळतोय. म्हणजे कोकणातली पद्धत बघा इथे आपल्याला दिसते. मुंबईला सुद्धा अजूनपर्यंत परंपरा आपली जपली जाते, याच्यातून दिसून येते.
गणनायकं
नको असं कधी नाही घ्या, घ्या.
मोरेश्वरं बल्लालो
समीर समीर
गणपती कुर्यात् सदा मंगलम शुभमंगल.
गंगा सिंधू तुम्हाला घेऊन या. सरस्वती गंगा समुद्र सरिता सदा मंगलम शुभमंगलम.
ए आज सगळ्यांचे आलं पाहिजे. हा हा युट्यूबला बघ, आम्ही पण आलं पाहिजे. हा गावावरून आले युट्यूबला हे कर. बोलत नाही जमा. सीताराम पती दिसे जगते चंद्रापते रोहिणी सावित्री पती सते सुजनकी नारायणा झाली रुक्मिणी मालिका मसूर गुण करता तो आनंद हंसावरी तैसे शोभे सरस्वती गणपती
सदा मंगलम शुभमंगल
लक्ष्मी कौस्तुभ पारिजातक सुरा धनवंतरी चंद्रमा गाव का मधुरा सुरेश्वर वधू रंभादिदेवांगना अश्वसप्त मुखोविषं हरिधनु शङ्खोवृतं चाम्बुदे रत्नानि चतुर्दशं प्रतिदिनं कुर्या सदा मंगलं शुभमंगलम्।
मोठे दोन बहुगलबलान करणे कुर्यात् सदा मंगलम शुभमंगल सावधान. विघ्नेश्वरो विघ्नविदूरकारी निर्विघ्नकारी सकलार्थ सिद्धी विघ्नेश्वरो विघ्नादेश पूज्यो वधूवराभ्यां शुभदा ददातु सुमंगल सावधान.
कविरतरमाला धौतकुम्भ शरण्य फणिवरयुतगात्र सिद्धिसाध्यविदग्ध त्रिभुवनजन विघ्न घातुर्गदक्षो उतरतु गजवक्र सन्ततं मङ्गलवाम शुभमङ्गल तदेव लग्नं सुदिनं तदेव ताराबलं चन्द्रबलं तदेव विद्याबलं दैवबलं तदेव लक्ष्मीपते ते युगं स्मरामि शुभमुहूर्त सावधान.
देवता कुलदेवता ग्रामदेवता
ग्रामदेवता चिंतन शुभमुहूर्त सावधान. लक्ष्मी नारायण चिंतन शुभमुहूर्त सावधान. ब्रह्मा सावित्री चिंतन शुभमुहूर्त सावधान. उमा महेश्वर चिंतन शुभमुहूर्त सावधान. शब्दप्रमाणे शुभमुहूर्त सावधान. सती समीप शुभमुहूर्त सावधान. शुभमंगल सावधान. शुभमंगल सावधान. शुभमंगल शुभमंगल.
चला, करवल्या कुठे आहेत? करवल्या नाही इकडे. करवली कुठे आहेत? करवली. हा, तुम्ही त्या बाजूला उभे राहा. करवली कुठे आहे? या इकडे, इथे. करवली, दुसरी करवली कुठे आहे? हा, इकडे, इकडे चल. हा, करायला करायला. हा, हा, अशी. हा, पाणी एकमेकावर टाका. पाणी एक, हा, त्याच्यामध्ये टाका. या तुम्ही ते टाका, त्याच्यामध्ये हा. आता तू टाक त्याच्यामध्ये. हा, आता दोघांचे पाणी लावा डोळ्याला, डोळ्याला पाणी लावा. त्यांच्या त्यांच्या तुमच्या नाही, तुम्ही स्वतः. इकडे नाही, इकडे नाही, इकडे यांच्या सांगतोय मी तुम्हाला. लावा. आणि त्यांच्या डोळ्यात लावा. पोटात, हा, थोडा लावा. इकडे पडायला नाही पाहिजे. ठीक आहे. दोघांना लावा, दोघांना, एकाला नाही, दोघांना लावायचे. दोघांना लावायचे. हा, ठीक आहे. या लावा.
हाय वेदू, ही आमची भाची. विवाह सोहळा तिकडे संपन्न झाला आहे आणि आता जेवणासाठी गर्दी बघा, लाईन लागले, दोन्ही बाजूला लाईन लागले, त्या तिकडच्या बाजूला पण, ते बघा तिकडे पाहू शकता, आणि आम्ही उभे आहोत इकडच्या बाजूला पण लाईन लागले, खूप लाईन आहे जेवणासाठी.
कोण खात आईस्क्रीम?
मग आठवलं ना तुला जेवताना.
आपल्या कोकणी अजित या यूट्यूब चॅनलतर्फे या दोघांनाही लग्न सोहळ्याच्या खूप खूप शुभेच्छा. लग्न सोहळा पूर्ण पार पाडल्याच्या नंतर नवरा आणि नवरी मुलीची ग्रँड अशी एंट्री मंडपामध्ये, तर बघूया.
तर मंडळी, कोकणी मुलामुलींचा मुंबईमधील कोकणी पद्धतीने केला जाणारा विवाह सोहळा तुम्हाला कसा वाटला हा या व्हिडिओच्या मार्फत तुम्हाला पाहायला मिळाला. तर व्हिडिओ कशी वाटली ते नक्की सांगा. आवडली असेल तर लाईक करा, शेअर करा आणि चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.